नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी एकदम अशी वेगळी अशी भाजी घेऊन आलेली आहे. आणि तुम्ही विचार करत ही कसली भाजी आहे, तर मी तुम्हाला सांगते. ही मी कांदा bhaji उरली होती, त्याच्यापासून मी ही रस्सा बनवलेला आहे, म्हणजे ग्रेव्ही बनवलेली आहे, कांदा bhaji ग्रेव्ही. आणि एकदम सोपं आहे पद्धतीत केलेलं. तर मी आधी कांदा bhaji घेतलेली आहे. गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 चमचे तेल, अर्धा चमचा जिरा घातलेला आहे आणि कढीपत्ता घालून ते चांगला परतून घेतला आहे. त्याच्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा तोही परतून घेतला. 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातली, तोही चांगली परतून घेतलेली आहे. आणि परतून झाल्यानंतर मी एक टोमॅटो घेतला होता, तो मिक्सरला वाटून त्याची पेस्ट काढून घेतले. तर मी तेही चांगलं परतून घेत आहे. आता मी खोबरं घेतलं होतं अर्धी कवट, अर्धी म्हणजे अर्धी वाटी घेतलेली, तो मी तव्यावर भाजून घेतलं होतं आणि त्याचं वाटण करून घेते. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालून वाटण करून घेतलेलं आहे. आता बघा हे टोमॅटोची पेस्ट पण बघा चांगली अशी परतून झालेली आहे, मस्त असं बघा तेल सुटलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी 1.5 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि चांगलं हे मीठ घातलेलं आहे थोडंसं आणि हे चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी जे वाटण केलं होतं मिक्सरमधून काढलेलं ते मी घातलेलं आहे. तेही चांगलं असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे बघा छानपैकी मस्त असं बघा. तर हेही चांगलं बघा तेल सुटायला लागलेलं आहे, झालेलं आहे परतून. आता ह्याच्यात तुम्हाला किती पाणी पाहिजे पातळ करायचं आहे त्या हिशोबाने, मी जास्त केलेलं नाही आहे पातळ, असं ग्रेव्ही केलेली आहे चपाती वगैरे किंवा भाकरीबरोबर खायला. तर आता हे झालेलं आहे बघा, उकळी आलेली आहे. तर बघा छानपैकी असं झालेलं आहे, चांगली उकळी होऊन द्यायची. आता ह्याच्यात मी ना थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे वरून जराशी, बघा मस्त अशी झालेली आहे ग्रेव्ही. मला तर खूप आवडली, तुम्हालाही खूप आवडेल. आता बघा झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी जी कांदा bhaji होती ती घातलेली आहे. मी अख्खीच घातलेली आहे, तुम्हाला पाहिजे तोडूनही तुकडे करून घालू शकता तुम्ही. आणि हे मिरच्याही घातलेल्या त्याच्याबरोबर छान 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 छान. तर बघा मस्त अशी झालेली आहे आणि बघायलाही छान आहे आणि खायला तर एकदम अतिसुंदर लागते. तर करून पहा या पद्धतीची भाजी. आता मी बघा झालेली आहे, कारण ही थंड झाल्यावर थोडीशी अजून घट्ट होते, त्याच्यामुळे मी आता गॅस बंद केलेला आहे. आणि हे बघा भाजी मी काढून घेतलेली आहे छानपैकी अशी. आणि बघा किती मस्त वाटते भाजी, नक्की तुम्हाला आवडेल आणि करून पहा या मालवणी पद्धतीमध्ये अशी भाजी आवडेल. तर माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.